हॅलो, आज ना आपण थंडीमध्ये मस्त गरमागरम व्हेजिटेबल Hakka Noodles बनवून तयार करूया. काही जास्त सामग्री लागत नाही, घरी जी सामग्री असते ना त्यांनीच बनवून तयार होते. फक्त थोडीशी व्हेजिटेबल आणि Hakka Noodlesच लागतात. आणि हे बघा, मस्त गरमागरम व्हेजिटेबल Hakka Noodles तयार आहेत. म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा आपण मुलांना फ्रेश फ्रेश घरीच बनवून देऊ शकतात. चला तर ही मजेदार रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर थंडीमध्ये ना आपल्याला कसं काहीतरी गरमागरम मस्त एकदम तिखट खायचं मन होते ना, माझं तर हमेशाच होते. मग मी अहोंना सांगते, अहो मुलांना काहीतरी तिखट खायचं मन झालंय. मग अहो सांगतात, मुलांना नाही तुलाच खायचं मन झालंय असं सांग. म्हटलं चला आता अहोंचा मस्का लावण्यापेक्षा आपणच घरी व्हेजिटेबल Hakka Noodles बनवूया. तर हे मी मार्केटमध्ये गेली होती ना, तर आणून ठेवले होते मी नूडल्स, आणि दुसरे मला हे चिंग्सचे Hakka Noodles जानूने आणून दिले, I mean अहोंने आणून दिले. तर आता काय करायचं, हे दहा मिनटं बॉईल करून घेऊया. दहा मिनटामध्ये Hakka Noodle छान असे बॉईल होतात. हे बघा, फक्त दहा मिनटंच ठेवायचं आहे. आणि आता ह्याचं पाणी व्यवस्थित काढून टाकायचं आहे पूर्ण. हे बघा, काढून टाकलेलं आहे पाणी. आता त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, म्हणजे नूडल्स एकमेकांना चिपकल्या नाही पाहिजे म्हणून थोडंसं असं वरून तेल ॲड करायचं आहे. आणि असं चमच्याने मिक्स केलं तरी चालेल. हे बघा, मी हे ते माझ्याकडे असं होतं पापड फ्राय करायचं भांडं, त्याच्याने मी मिक्स केलं होतं. तर आता ना आपण व्हेजिटेबल कट करून घेऊया. तर मी व्हेजिटेबलमध्ये एक सिमला मिरची घेतली होती, अर्धी सिमला मिरची, आणि ती अशी पातळ पातळ कट करून घ्यायची आहे. आणि कोबी, ॲक्च्युली कोबी तुम्हाला नाही आवडत असेल तर स्किप करू शकता, पण आपण बाहेरचं जे चायनीज आणतात त्यामध्ये कोबी तर असतेच हमखास, म्हणून मी थोडीशी कोबी पण घेतलेली आहे. ती सुद्धा पातळ पातळ कट करून घ्यायची आहे. आणि एक गाजर आणि कांदासुद्धा घेतला होता. आता मार्केटमध्ये एकदम मस्त छान असे लालसर फ्रेश गाजर आलेले आहेत, तर गाजरच्या हलव्याची सुद्धा रेसिपी बनवणार आहे मी. तर इथे मी अर्धा गाजर घेतला होता, छान असं धुवून कट करून घेतला होता. हे बघा, हे सुद्धा स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. एकदम पातळ पातळच कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं पातळ कट करता येईल तितकं पातळ कट करायचं आहे. हे बघा, छान असं स्लाइसमध्ये कट करून घेतलेलं आहे. आता आपण पटकन नूडल्स बनवून घेऊया. मॉर्निंगमध्ये मी ब्रेकफास्टमध्ये बनवलं होतं म्हणून कोंबडे <laughs> आरवत होते. तर इथे मी एक जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि कढईला हे तेल असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स कढईला चिपकणार नाही. ठीक आहे. आता ते तेलामध्ये मी कट केलेला लसूण, कट केलेली मिरची आणि अद्रक, मी तीन मिरच्या घेतल्या होत्या आणि थोडंसं अद्रक कट करून घेतलेलं होतं. आता गॅस मिडियमच ठेवायचं आहे आणि मिडियम गॅसवरच हे सर्व करायचं आहे. म्हणजे आपण बाहेरचं चायनीज आणतात ना, तेव्हा त्यांचा गॅस कसा हायच असतो ना, तर मिडियम गॅसवरच हे सर्व फ्राय करायचं आहे. एक कांदा स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. अगोदर कांदा आणि शिमला मिरची फ्राय करून घ्यायची आहे एक मिनटं, आणि त्यानंतर गाजर आणि कोबी.
आता हे सुद्धा आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त एक मिनटं मीडियम गॅसवर असं परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ आणि मी दोन चमचे डार्क सोया सॉस ॲड केला होता, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा टॅमॅटो केचप छान आंबटपणासाठी, आणि थोडीशी काळी मिरी क्रश करून घेतली होती, म्हणजे सात आठ काळी मिरी घेतले होत्या. तुम्ही लहान मुलांसाठी बनवणार असाल तर कमी घेतलं तरी चालेल काळी मिरी, ठीक आहे. छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि आपले हे बॉईल नूडल्स आहेत ना हे त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि दोन चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन चमचे घेतले ना की छान असं मिक्स होते, काही झंझट लागत नाही, फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. म्हणजे बाहेरचं आपण आणून खाण्यापेक्षा घरीच मस्त छान असं फ्रेश फ्रेश लहान मुलांना बनवून देऊ शकतात. आणि हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. वरून कोथिंबीर आणि स्प्रिंग ऑनियन्स असेल ना तर ॲड करायचं, माझ्याकडे स्प्रिंग ऑनियन्स नव्हतं, मी कोथिंबीरच ॲड केली आणि छान असं मिक्स करून द्यायचं आहे. आणि आपले व्हेजिटेबल असं सॉरी Hakka Noodles तयार झालेले आहेत. हे बघा, थोडंसं पसरवून ठेवायचं म्हणजे गरमागरम राहतात. आणि हे बघा आपले छान असे व्हेजिटेबल Hakka Noodles तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.